हाय, हॅलो, नमस्कार. मी रेश्मी शेळके, Tuch Tujhi Olakh यामध्ये तुमचे स्वागत करते आहे. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, मस्त, आनंदाचा जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आणि माझ्या आयांशला काहीतरी बोलायचंय. आयांश, इकडे इकडे इकडे. काय बोलायचं होतं तुला? मग गुड मॉर्निंग. <laughs> सो आता सकाळचे 7 वाजलेले आहेत. हा बाळा, काय पाहिजे? खाऊ पाहिजे? हा चला ठीक आहे, चला आता आयांशला माझ्या खाऊ पाहिजे. मम्मा पण पाणी पिते. मम्माची जस्ट हा चाल अजून चला अजून अजून अजून. हा हा देते. चला तर माझा काल भाऊ आलेला होता आणि त्याने गावावरनं खूप साऱ्या अशा वस्तू आणल्या होत्या, त्या तुमच्यासोबत शेअर करायच्या आहेत. आंबे आणले, स्पेशली आंबे आणले. गावी खूप सारे आंबे ह्या वेळेला पिकले होते. हा बेटा ये ये, ते सगळ्यांना मँगो दाखवायचे. मँगो मँगो हा देते देते. मँगो मँगो दाखवायचे आहेत ना सगळ्यांसाठी. हे बघ मामाने मँगो आणलेत ना भरपूर सारे. चलो चलो यो, तुझे मँगो कुठे दाखव. तर मी आता पटकन भाजीपोळी करून घेते आणि त्याच्यानंतर मी माझ्या आईने खूप सारं सामान दिले, जसं चायपत्ती वगैरे दिलेलं आहे, फणस आलेलं आहे. सगळं मला गोठवून ठेवायचं आहे, कारण की आंबे हे पूर्णपणे पिकायच्या म्हणजे पूर्ण पिकले तर ते मी जर नाही ठेवले तर ते आजच्या दिवसभरामध्ये पूर्ण खराब होऊन जातील, कारण गरमी एवढी ऑलरेडी झालेली आहे आणि ते ऑलरेडी ओव्हर कुक म्हणजे ओव्हर पिकलेले आहेत. हां चला तर ते तुम्हाला दाखवते. आणि मला फ्रीजमध्ये सुद्धा थोडंसं सामान वगैरे बाहेर काढून घ्यायचं आहे, जेणेकरून मी सगळं सामान आतमध्ये स्टोअर करेन. आणि काही आहे संध्याकाळी वगैरे दीपकच्या घरी देणार आहोत, तर ते म्हटले जेवढे जेवढे व्यवस्थित आहेत व्यवस्थित तर तसे काढून आम्ही बाहेर ठेवेन आणि त्याच्यानंतर मग बाकीचे फ्रीजमध्ये ठेवून देईन, कारण ते भरपूर प्रमाणात पिकलेले आहेत. मग ते फ्रीजमध्ये ठेवू तर ॲटलिस्ट 3-4 दिवस राहील. मग रविवारी संकष्टीच्या दिवशी आमरस वगैरे करण्याचा माझा विचार आहे आणि थोडेसे वॉचमॅनला वगैरे द्यायचे. तर कारण एवढं काल सामान आणलं ना तेव्हा त्याची खूप मला हेल्प मिळाली. तर म्हटले ठीक आहे, एवढे सगळे आंबे आणलेले ते मी काय आम्ही एकटेच खाणार नाही आहोत, त्यालासुद्धा शेअर करू मी. तर थोडंफार माझं स्वयंपाकाचं झालेलं आहे, नाश्ता पण करायचं आहे, त्या अगोदर मी चहा पिऊन घेईन. आणि आईने चायपत्ती आणली तर ते सुद्धा चहामध्ये टाकून घेते. आणि हा फार जाम आहे, कारण गरमी एवढी आहे ना की आयुष फार त्रास देतोय, म्हणून मी खूप कमी व्हिडिओ टाकते, कारण मलाही सुद्धा त्या गरमीचा एवढा त्रास झाला, एवढा त्रास झाला, म्हणून माझे रेग्युलर व्हिडिओ येत नाही. ठीक आहे, एनिवेज स्वीट अँड शॉर्ट me video तुमच्यासोबत शेअर करते. अगोदर थोडंसं गरम पाणी वगैरे पिते आणि त्याच्यानंतर मग मी बाकीचं सामान म्हणजे स्वयंपाकाचे ते आवरून घेते.
आईने भरपूर असं सामान मला पाठवलं होतं आणि पटकन सकाळी लवकर उठून पटकन जे घरातलं आवरायचं होतं तेवढं मी आवरून घेतलं. फक्त माझ्या चपात्या करायच्या बाकी होता. आणि आता सध्या असं झालं आहे ना, गरमी एवढी वाढली की ते जेवण पण खाऊसं वाटत नाही सिरियसली. म्हणजे मी अक्षरशः घरामध्ये ना कढी भात बनवते, खिचडी भात बनवते, मसूरची आमटी भात बनवते. म्हणजे अशी अशी वेळ आली की घरामध्ये ना एवढं गरम होतं. ऑफिसवरनं आम्ही दिवसभर म्हणजे आपण दिवसभर कसं ACमध्ये असतो, बाहेर पडलो की लगेच विदिन 2 मिनिट्समध्ये ना अंग पूर्ण चिकट चिकट होऊन जातं, एवढं बाहेर गरमी झाली आहे. त्याच्यामुळे मग आयेश पण जिथे डेकेअरमध्ये राहतो त्याला मग तिथेसुद्धा AC नाही आहे. मग तो दिवसभर कसा राहत असेल एवढ्या गरमीमध्ये, त्यालासुद्धा गरमी आलेली आहे, अंगावरती बारीक बारीक पोळ्या वगैरे आलेल्या आहेत. तर प्रचंड त्रास होतो. त्याच्यामुळे मी पण मग घरामध्ये ना असं काहीतरी करण्याचा असा बेत वगैरे करत नाही, कारण 2 दिवसापूर्वी ना मी जरा पुरी दिली होती, आयशला भरवली होती पुरी आणि श्रीखंड मी त्याला दिलं होतं. म्हटली काहीतरी म्हणजे पोटामध्ये व्यवस्थित म्हणजे थंड पडावं, तर थंड काही ते पुरीच त्याला तेलकट अशी झाली की तिने वॉमिट करून टाकलं. म्हणून मग मी सध्या विचार केला आहे की 10-12 दिवस ना घरामध्ये असं जेवण साधं असं एकदम नाही स्पायसी ना तिखट ना तेलकट ना असं काहीच नाही, असं जेवण जेवायचं. तेव्हा जाऊन हे 10-15 दिवस अजून बाकी आहेत गरमीचे, ते होऊन जातील. सो त्या दृष्टिकोनानेच मी माझं रुटीन सेट केलेलं आहे. आणि त्या दरम्यान मग मला भरपूर सारं गावावरनं सामान आलं होतं, तर मग मी ते सगळे सामान वगैरे काढून घेते. आयांश बघा माझ्यासारखा बसलेला आहे आणि आयांश लवकर उठला ना तर मग मला थोडंसं व्हिडिओ शूट करताना किंवा काय करताना खूप त्रास होतो, कारण आता सध्या त्याला सगळ्या गोष्टी समजतात ना, त्याच्यामुळे तो अजिबात मला काही करू देत नाही. आणि मग मी त्याच्यासोबत चिडचिड म्हणजे मी काही शूट करत असेल असे बरेच व्हिडिओ माझे अर्धवट झालेले आहेत जेव्हा तो चिडचिड करतो, म्हणून मग मी पुढे काही करतच नाही.
एवढे सगळे आंबे माझ्या मम्मीने दिलेले आहेत, खूप सारे, म्हणजे जवळपास 3-3.5 पेटीच्या वरती असतील, म्हणजे 4 पेटीच्या वरती असतील. त्यानंतर छान अशी लोणच्याची बरणी दिली आहे. त्याच्यानंतर काजू दिले, खूप सारे काजू आहेत, म्हणजे 2 वेळा तरी भाजी होऊन जाईल. आणि दादानी माझ्या आणले होते ना, तर त्याची सुद्धा एक अजून टायमाची भाजी बाकी आहे. आणि फणसाचे कापं दिले आणि कैऱ्या दिल्या त्याची चटणी बनवण्यासाठी आणि सुकी खोबरी दिली आहे. आणि आंबा पोळी खूप लोकांना माहिती असेल की आंब्याचा वगैरे रस करून करून ताटामध्ये पसरवतात आणि उन्हामध्ये सुकून छान त्याची आंबा पोळी ही मला प्रचंड आवडते. म्हणजे जर दुपारची रोजची मी टिफिनमध्ये ना दुपारचं थोडंसं घेऊन गेले ना की जेवल्यानंतर ते खायची म्हणजे खूप छान लागतं. ह्या वेळेला एकच नारळ आणला, ठीक आहे, एकच नारळ आणला आणि खूप सारी चायपत्ती आणली आहे. आणि त्याच्यानंतर खालती आहे तो फणस आणलाय. सो खूप सारं सामान माझ्या आईकडनं म्हणजे गावावरनं आले, काल दादा घेऊन आला, त्याच्यामुळे एवढे सगळे आंबे काही प्रमाणात आहेत, ते खूप चांगले आहेत, खूप म्हणजे खूपच चांगले. तर मी त्यांना फ्रीजच्या खालती ठेवून देईन. आणि जे असे झालेले जसे हे डाग वगैरे लागले म्हणजे आम्हाला खाण्यासाठी, आणि मी पण ऑफिसमध्ये घेऊन जाईन. आणि ऑफिसमध्ये जे आणले होते ते सगळे संपले, त्याच्यामुळे थोडं थोडं मी हे सगळे 2 दिवसात 3 दिवसामध्ये रविवारपर्यंत संपून जातील. तर ते 2-3 थोडेसे वगैरे आहेत घरी पाठवू. आणि बस एवढं सगळं माझं सामान बाहेरून आलंय, गावावरून आलेलं आहे, तर मी खूप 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 खुश आहे. आता हे सगळं मी फ्रीजमध्ये ठेवून देते आणि आयुष आता त्याच्यामध्ये खेळतोय, म्हणजे बॉक्स सोबत खेळतोय, तर माझं काम, माझा वेळ सुद्धा जाईल आणि मला फटाफट आवरायला देखील मिळेल, नाही तर तो प्रचंड हैराण करेल. चला आपण आवरूया, आयुष आवरूया. ये हाय फाय हाय फाय.
हा झालं, मस्त आहे ना, छान आहे ना. मँगो मँगो आहे, दे 2 रुपीज मँगो दे, पैसे दे, मला दे पैसे. चलो 10 रुपये का दो चाहिए, दो. Thank you mamma, दे दो. ये वाला तो फिर कौन सा चाहिए? हाँ चलो ओके.
ह्यावेळेला एवढंच सामान आणलं गेलं. जर मी गावी गेली असती तर कदाचित मी थोडी फुलझाडं वगैरे घेऊन आली असती, पण आईला तेवढं क्लिक नाही झालं की फुलझाडं वगैरे द्यायची. आणि मग मी आईला जेव्हा दादा तिकडनं निघाला होता तर मी त्याला आईला म्हणाली होती की मला चहाची पात हवी होती, पण आई म्हटली की अरे देवा बाळा मी विसरली, तर ठीक आहे काय हरकत नाही आहे. तर आपल्या नर्सरीमध्ये पण मी जाऊन घेईन, मला ते मेन होतं. तर एनिवेज जे आलं आहे भरपूर सारं सामान आलं आहे. एवढी म्हणजे मी नसताना मग आता ऑब्व्हियसली सगळीजणं तिकडे आहेत आणि मी एकटी इकडे, त्याच्यामुळे त्यांच्याही जीवाला ती चुकचूक लागलेली होती की बाबा आम्ही इथे सगळ्या गोष्टी खात आहोत. आणि म्हणजे माझ्या घरी सगळ्यांना इवन आईवडिलांपेक्षा माझे भाऊ आहेत तर त्यांना फार माझी काळजी असते की तिच्यासाठी न्यायचं आहे, म्हणजे माझ्यासाठी न्यायचं आहे सगळ्या गोष्टी. सो बांधून सगळ्या गोष्टी माझ्यासाठी ह्या टाईम टू टाईम येतातच. आणि एवढा तर सामान आणलं आहे ना, आता मला कळत नाही की फ्रीज पण मला आता खाली करायचा होता. मी 2 दिवसापूर्वी देखील म्हणाले होती की मला फ्रीज खाली करून क्लीन करायचं आहे छानपैकी, पण आता ते पूर्ण सामान आंबे वगैरे सगळं आता त्यात भरलं गेलं, पूर्ण फ्रीज माझा भरला गेला. मला प्रश्न पडतो आहे की कुठे ठेवू कुठे नाही, कारण ऑलरेडी फ्रीजमध्ये सामान वगैरे आहे, टमाटर आणि माझी पालेभाजी पण मी आणली होती. तर ती म्हटली की चला ती पण मी साफ करून ठेवेन, तर ते मला साफ करायला काही वेळ मिळाला नाही, कारण आता मला एका शनिवारी एका फंक्शनला पण जायचं आहे, म्हणजेच माझ्या नंदेची एंगेजमेंट आहे. तर मला काही घरामध्ये करायला मिळणार नव्हतं आणि हे आंबे पण बाहेर जर राहिले तर ते अजून खराब होऊन जातील, म्हणून जसं जमतंय तेवढं मी कोंबून ठेवते, जिथे जिथे जागा मिळते तिथे मी हे करून ठेवते. आणि मग उद्या मी तसंही थोडंसं दीपकच्या घरी म्हणजेच आईंना वगैरे देऊन येईन, कारण सगळीजणं दरवर्षी जेव्हा माझ्या घरी आंबे येतात तर मग मी सगळ्यांना थोडे थोडे म्हणजे देऊन देते, कारण सगळीच आपली माणसं आहेत, एकाने खायला ते योग्य वाटत नाही. त्याच्यामुळे मला असं वाटतं की थोडं थोडं सगळ्यांनी शेअर करून खाल्लं, वाटून खाल्लं तर काही हरकत नसतं. आणि त्याचबरोबर मला आलेली आहे चहापत्ती. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आंबे तर आहेतच असं नो डाऊट, पण मला चहापत्ती हवी होती, कारण मला वाटतं गेल्याच्या गेल्या वर्षी मी चहापत्तीची झाड आणलं होतं ना, तर ते बरंच एक वर्षभर मला त्याचं मी पानं म्हणजे पाती खात राहील, म्हणजे पाती यूज केल्या होत्या. आणि ह्या वेळेला आईने भरपूर आणून दिल्या. आणि हे बघा असे अस्सल हापूस आंबे बघूनच एवढं भारी वाटतंय ना, खरंच खूप. माझ्याही ऑफिसमध्ये आंबे येतात पण ते अशा पद्धतीचे नाहीत, पण हे जे आपले गवतामध्ये पिकवलेले वगैरे असतात आणि आपण बाहेर जिथे प्रोडक्शन होतं ते बरेच असे मशीनमध्ये किंवा फॅक्टरीजमध्ये पिकवून 2 दिवसामध्ये तयार केले जातात.
फ्रीजमध्ये आवरून घेतलेलं आहे मी. हां, आणि आयांशला माझ्या लागली भूक, तर पटकन चपात्या करून घेते. त्याला दूध चपाती मी देणार आहे आता नाश्त्याला, तर चपात्याच करायच्या आहेत. भाजी झालेली आहे माझी आणि एवढं सामान आवरावरेपर्यंत बघा मी किती घामाघूम झाली आहे. तर आता त्याला फक्त भरवायचं आहे, बाकी सगळं त्याचं झालेलं आहे. त्यानंतर माझ्याकडे फक्त 45 मिनिटानंतर मी निघणार आहे. 9:10ला मी निघणार आहे, म्हणजे मला 9:33ची गाडी मिळेल 15 मिनटं चालण्यासाठी. सो पटकन मी चपात्या करून घेते आणि मी सुद्धा चहा पियेल आणि नाश्ता करेन. रात्रीची पावभाजी आहे, तर ती थोडीशी 2 पाव आहेत, तर मी चपातीबरोबर खाईल किंवा पावासोबत खाईल, डिपेंड करतं. तर पहिली चपात्या करून घेते आणि त्याच्यानंतरच चहा पण बनवून घेते साईड बाय साईड. मला पण भूक लागली. हां, चला.
काय गोंडू, किती मस्तीखोर, किती मस्तीखोर, गुदी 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 गुदी.
थोडीशी लापसी मी त्याच्यासाठी बनवली होती, कारण मी चपाती बनवत असताना त्याला विचारलं चपाती खाणार का, तर तो बोला चपाती नको म्हणून मम्मा. मग त्याला मी बारीक दाण्याची अशी लापसी बनवली. लापसीचे जे दाणे आहेत मी थोडेसे मिक्सरमध्ये गिरटते आणि त्याच्यानंतर आपण लापसी तयार करू शकतो, म्हणजे लापसी बनवू शकतो छोटू, कारण की मग ते दाणे कसे मोठे मोठे लागले ना तर ती मुलं खात नाही, म्हणून मी मिक्सरमध्ये आहे थोडंसं ना असं रवाळदार करून मोकळी होते, म्हणजे ते एक बरं पडतं. सो मी पण माझा नाश्ता घेतलेला आहे. आयांशला मी तिथे भरवत असताना म्हटले की चला चहा पिते. आणि सकाळ सकाळी काय झालं, मी दूध तापवत असताना पूर्णपणे माझं दूध फाटलं गेलं, त्याच्यामुळे आज वेळ आलेली आहे कोरी चहा प्यायची. बघा 8:45 वाजून ऑलरेडी गेलेले आहेत.
तर आता मी चहा वगैरे आणून घेते आणि बघा 8:45 वाजून गेलेले आहेत. आणि ही जी फ्रेम आहे लालबागच्या राजाची, तर ती माझ्या मोठ्या भावानी आणली होती. जेव्हा माझा मोठा दादा आणि पप्पा आले होते घरी तेव्हा ही भेट म्हणून त्यांनी दिली होती. तर खूप सुंदर आहे. आम्हाला कुठे लावायचा प्रश्न पडत होता. मम्मी इथे साईबाबाची फ्रेम होती. काय झालं? ये ना बापला, जय जय बाप्पा. हा जय जय बाप्पा ना. तर ही माझ्या भावाने दिली होती आणि जी इथे साईबाबाची फ्रेम होती तिथे मंदिराच्या इथे लावलेली आहे. तर बघू शकता, मी मागून दाखवते. मस्त अशी खूप अशी मोठी फ्रेम दिली आहे. हा माझा सोनू का आरडतो? या या चल चल यो का माझे सोनू ती, यो या या या. आयुष माझा रडू बाबू आहे ना. चल आता मम्मा चिकू आणि मम्मा चहा पिऊन घेते. हा काय काय पाहिजे? चला आयुष, चला आपण व्हिडिओ एंड करूया. तर मी जेवढं जमेल तेवढं दाखवलेलं आहे, कारण आयांश उठला की मग मला काही पॉसिबल होत नाही. मी आयांश उठायच्या अगोदरच सगळं करायचा प्रयत्न करते, पण 2 दिवसापासून एवढी गरमी वाढली की मला स्वतःलाच उठायची इच्छा होत नाही. आणि रात्री पण खूप खूप लेट होतं, कारण <laughs>
कारण मग रात्री गरमीमुळे आम्हाला 12:30-1 वाजला जातो झोपायला, म्हणजे खास करून आयंशसाठी, आयंशला पण नाही जमत ते. पण ठीक आहे, आता 15-20 दिवसानंतर पाऊस पडेल आणि हा होईल मॅनेज सगळं. तर इथेच व्हिडिओ इथेच एंड करते. I hope तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल. खूप जणी वाट बघतात माझ्या व्हिडिओसाठी, डेलीसाठी सुद्धा टाकण्यासाठी, पण तेवढं नाही मला पॉसिबल होत. पावसाळा एकदा सुरू झाला की काही वाटणार नाही, कारण गरमीतून मला मी कशी आवरून जाते ऑफिसला ते माझं मला माहिती आहे त्यात ह्याला. आणि आताही व्हिडिओ बनवत असताना म्हटली की करू की नको, पण म्हटली चला छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्यासुद्धा शेअर करूया, कारण असे व्हिडिओ मी बऱ्याचदा व्हिडिओ शूट करते आणि अर्धवट सोडून मोकळी होते. <laughs> अर्धवट सोडून मोकळी होते, मग ते पुढे कंटिन्यू होत नाही. तर छोटूसा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केला. आईने खूप साऱ्या वस्तू माझ्या गावावरनं आल्या, तर ते मला खूप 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 हॅपी आहे. छोटी का गोष्ट होई ना, ते एक मन असं एकदम वेगळंच होऊन जातं जेव्हा मम्मीकडनं काही गोष्ट येते, तर ते तुम्हाला दाखवलं आहे. चला आता आम्ही नाश्ता करून घेतो. I hope तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू छानशा व्हिडिओसोबत, तोपर्यंत काळजी घ्या, मस्त राहा, आईवडिलांना अजिबात दुखावू नका. तुम्हाला जे हवं ते करा. आयुष्कर bye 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 bye.
Bye. Bye.